नमस्कार मंडळी, निसर्ग रिसॉर्टमधला दुसरा पार्टचा व्हिडिओ आज मी तुम्हाला दाखवतो. तर हे भव्य असं प्रशस्त बैठक व्यवस्था आहे आणि या बैठक व्यवस्थेचा तुम्हाला व्हिडिओ आता हा दाखवत आहे. एकदम जुन्या पद्धतीनं त्यांनी एक डिझाईन दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक नंबर म्हणजे अभ्यास करून पूर्णपणे एका एका वस्तूंचा, त्यानंतर बैठक व्यवस्थेचा पूर्ण त्यांनी अभ्यास करून रचना केलेली आहे. आता मी या काचमधलं तुम्हाला काही विशेष असं वस्तू दाखवतो. जुन्या काळातलं कॅमेरं, जुन्या काळातलं टेलिफोन, जुन्या काळातलं घड्याळ, त्यानंतर जुन्या काळातली दुर्मिळ अशी दुर्बीण, त्यानंतर कॅमेरे. हे जे जुनं कित्येक वर्षापूर्वीचं, साठ सत्तर वर्षापूर्वीचे ह्या ज्या वस्तू आता दिसायच्या पूर्णपणे आपल्याला बंद आहेत, त्या तुम्हाला निसर्ग रिसॉर्टमध्ये पाहायला आणि हाताळायला पण मिळतात. हे झालं बैठक व्यवस्थेमधलं. आता ज्यांना ज्यांना स्पेशल रूम वगैरे पाहिजे असतात त्या स्पेशल रूम पण तुम्हाला दाखवतो. आता हे डिझाईन बघा, आतमध्ये मासं आहेत, दगडांवर दगड असं रचलेलं आहे आणि त्याच्यामधून पाणी येते आहे. दगडाला डिझाईन करून एक नंबर असं शो शो पीस दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता ते मला सांगत होतं इकडं पाच सहा रूम आहेत, तिकडे पाच सहा रूम आहेत आणि फुल बुकिंग असल्यामुळं मला व्हिडिओ करता आलेला नाही आणि त्यांनी पण मला दाखवलं नाही. ते म्हटलेत की जेवढं रिकाम आहे तेवढं तुम्हाला दाखवतो. त्याच्यानंतर मग एक नॉन बुकिंग एक रूम होती, त्या रूम त्यांनी मग आम्हाला दाखवली. एक नंबर आतला व्हिडिओ बघायला गेलं तर आत तर भल्लं मोठ्या अशा रूम होत्या. आतनं बाहेर तुम्ही जर आलासा तर पूर्णपणे व्ह्यू बाहेरचा पूर्ण दिसायचा.
व्ह्यू क्वालिटी वाटत
म्हणजे आपण वाटतच नाही की एखाद्या घरातनं बाहेर आलो आहे, डायरेक्ट जंगलातच आलो आहे का काय, असा डायरेक्ट पूर्ण व्ह्यू असा दिसत होता. आणि हे जे कौलारू खाली आहे तो मोठाच्या मोठा कर्नाटकातील वाडा आहे.
होय.
त्या कर्नाटकाचा व्हिडिओ पण वाड्याचा मी तुम्हाला पुढं दाखवणार आहे. तर बघा, कर्नाटकी जो कुठला तरी वाडा आहे तो कितीतरी वर्षापूर्वीचा आहे असं हे दाखवणारे मेंबर सांगत होते. तो पण व्हिडिओ तुम्हाला दाखवतो.
हम्म.
तर ही बघा, इकडं पण बेडरूम होत्या पण त्या फुल होत्या. आतमध्ये पुस्तक वगैरे पण होती, तर रेडिओ, म्हणजे जुनं जुनं जेवढं जुनं काय काय असते जे आता आपल्याला बघायला मिळत नाही ते त्यांनी पूर्णपणे जतन केलेलं आहे. त्याच्यानंतर हे मोठाच्या मोठा हॉल आहे, इथे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे गेम वगैरे खेळू शकताय.
इथे सगळ्या ॲक्टिव्हिटी आहेत काय?
हे तर त्यांनी
हे काय?
हे खालचं लाकडी वगैरे आम्ही बनवले.
शांत बसण्यासाठी योगासनाचं वगैरे काय काय बोर्ड पण लावलेला आहेत.
होय काय, तिथं मग अशी होताच तिथं.
तिथेच बनवलं.
वाचनासाठी पुस्तकं वगैरे पण ठेवलेले आहेत आणि गेम वगैरे पण केलेलं आहेत. कोणाला कसं आवडीनुसार कोण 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 कोणत्या आवडीनुसार त्यांनी आपापल्या इच्छेनुसार काय पण करू शकतं आहे.
हां,
त्याच्यानंतर मग त्यांनी विकायसाठी असं टेबल वगैरे पण ठेवल्यात. त्यांनी म्हणतात की आम्ही स्वतःच हे टेबल वगैरे
कुठला मालक आहे
बावडा
तयार करतो आहे,
कसला बावडा?
हे आपला बावडा.
त्यामुळे कस्टमरनं जर
तेच घे, कसला बावडा ना.
होय.
त्यांना आवडलेली वस्तू त्यांनी स्वतः बनवून देतात. आता डायरेक्ट तुम्हाला कर्नाटकातील जुना वाडा दाखवतो
आमचं आले की वायर जोडा.
पॉवर प्लग.
आणि त्यांनीच सांगितलेली माहिती, त्यांच्या तोंडानं सांगितलेली माहिती तुम्हाला दाखवतो, तर ऐका.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा ही तर दहा रूम आहेत आणि वरचे कॉटेज ते आहे.
हां हां हां.
हे वाडा आहे काय, ते कर्नाटकमध्ये होता हा वाडा.
हम्म.
मग तिथं त्यांची फॅमिली मोठी झाल्यामुळे त्यांनी पाडायचा ठरवला. आमच्या सरांनी काढून इकडं आणलाय.
हां,
हाय तसं उचलून इथून आम्ही बांधला. चुना मातीचं बांधकाम आहे. त्याला बघ, हे सिमेंटनं फक्त बाहेरनं त्याला दर्जा बाहेर, बांधकाम सगळं चुना मातीचं आहे, पांढरी माती.
हे पांढरी माती.
यामध्ये तीन रूम आहेत, एक किचन प्लस हॉल आहे आणि प्रत्येक रूमला बाथरूम.
हम्म.
हे बुक आहे ते रूम. तुला बाथरूम पहिला बाथरूम दाखवतो. इथं पंधरा लोक राहू शकतात.
इथं
इथं इथं हॉल, किचन पण हॉल आहे, इथं पण बेड आहेत ना.
ह्या वाड्याचा काय रेट आहे पंधरा लोकांचा?
आणि तीन तरी अंदाजे ह्याचं भाडं बघ, म्हणजे तीन रूमचं तुला भाडं पंधरा हजार रुपये लागते प्लस टॅक्स असं जाते.
म्हणजे काय दहा चोवीस तासाला तीन रूमचा. हम्म.
आणि तुझे जे एक्स्ट्रा जी लोक असतील ते एक्स्ट्रा तुला.
हम्म.
आणि हे पूर्ण आपले हे जे सारवले गाईच्या शेणानं सारवले, बांधकाम पांढऱ्या मातीचं आहे, चुना मातीत केलेलं आहे.
हे हां हां,
हे दोनशे वर्षाचं मटेरियल आहे.
हे लाकडी वगैरे आहे ते.
होय. त्यांची तिसरी पिढी आहे ही, त्यांच्यात राहत होती ती.
हां हां हां. चला व्हिडिओ.
हा बोला. होय होय, येतोय. दोन मिनिटं येतोय वरती आता दोन. तुझं गाव कुठलं गाव? वडणगे आहे.
हम्म. बरोबर बाथरूम आहे. तो शावर वगैरे सगळं. काय डोकं ते ना.
नॅचरल थीम आहे सगळं.
बाहेर वाटत नाही एवढं.
म्हणून ते आत आहे सोड. म्हणून ते लिहिले दगडावर निसर्ग आहे.